नमस्कार. Maha M T बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख व्हिडिओग्राफर आहेत. काही वर्षांपूर्वी एक चित्रपट आला होता हिंदीत, अतिथी तुम कब जाओगे. परेश रावल, अजय देवगन, कणकोणा सेन यांच्या भूमिका होत्या आणि त्याची थीम अशी होती की एक मनुष्य जबरदस्ती येऊन कोणाकडे पाहुणा येऊन राहतो आणि त्याला घरातनं बाहेर कसं काढायचं याच्या वेगळ्या वेगळ्या कृत्या चालू असतात. ते बघण्याचा हा विनोदी सिनेमा होता अर्थात. परंतु एखाद्या देशामध्ये जर असे पाहुणे आले आणि ते आपल्याला नको असले, त्या देशाला नको असले, तर किती प्रकारचे त्रास होऊ शकतात त्याचं एक उदाहरण सध्या आपल्यासमोर आहे. अर्थात भारताला ही समस्या नवीन नाही आहे. भारतामध्ये रोहिंगे येतात, बांगलादेशी येतात, ठिकठिकाणून कोणी कोणी घुसखोर म्हणून येतच असतात आणि ती लोकं आपल्याला नको असतात. त्याच्याकरता आपण काय काय वेगळ्या वेगळ्या योजना करत असतो. पण भारतावरती नव्वद वर्ष राज्य केलेलं इंग्लंड हे राष्ट्र, त्या राष्ट्राला सध्या या समस्येने प्रचंड प्रमाणावरती ग्रासलेलं आहे. इंग्लंडनी ब्रेक्झिट केलं, त्यामुळे युरोपातनं ते मोकळे झाले, परंतु युनायटेड नेशन्सची जी हाय कमिशनर फॉर रिफ्युजीज संस्था आहे, U N H C R, त्यांच्या कराराशी इंग्लंड बांधील असल्यामुळे जर कोणी रिफ्युजी तिथे आला तर त्यांना त्या रिफ्युजीची काळजी घ्यायलाच लागेल. रिफ्युजी म्हणजे शरणार्थी. परंतु शरणार्थी येण्याचे दोन मार्ग असतात. एक म्हणजे ते इमिग्रेशन करता अर्ज करतात आणि त्या देशामध्ये येतात आणि सांगतात आमच्या देशात आम्हाला फार त्रास होतोय. कोणी म्हणतं आमच्या आमच्यावरती धार्मिक अत्याचार होतात, कोणी म्हणतं आमच्यावरती राजकीय अत्याचार होतात आणि कोणी नुसतं म्हणतं की आमच्या इथे आम्हाला जेवायला मिळत नाही, त्यामुळे तुमच्या देशामध्ये म्हणजे डेव्हलप्ड देशामध्ये त्यांना जायचं असतं. तर असे अनेक लोक इंग्लंडमध्ये जात असतात. भारतातनं सुद्धा अनेक लोक इंग्लंडमध्ये जातात. पण एक राज राजरोस मार्गाने जाण्याची एक पद्धत आहे. कोणी इंजिनियर असला, कोणी प्रोग्रॅमर असला, कोणी केमिस्ट केमिकल इंजिनियर असला, त्यांना इंग्लंडमध्ये चांगलं भविष्य असतं म्हणून ते लोक जातात. परंतु काही लोक अशी असतात की ज्यांना काहीच येत नसतं, म्हणजे फार तर ते काय रस्त्यावरती केर काढता येतील किंवा कुठलीही स्किल नसलेली जनता असते, त्यांना तो देश जर ते इंग्लंडमध्ये गेले आणि इंग्लंडमध्ये ते एकदा पोचले की U N H C आरच्या कुठल्याशा नियमाप्रमाणे ब्रिटिश गव्हर्नमेंटला त्यांची काळजी घ्यायला लागते, हे त्यांनाही माहिती असतं. त्यामुळे अनेक ठिकाणी एजंट्स बसलेले असतात, इलिगल एजंट्स असतात, ते अशा लोकांना पकडतात, त्यांना म्हणतात इतके पैसे आम्हाला दिले तर आम्ही तुम्हाला चांगल्या देशात नेऊन सोडू, मग तिथे तुम्ही आणि तुमचं नशीब. त्याच्यावरती एक डंकी नावाचा सिनेमा नुकताच आलेला आपण पाहिलाच असेल, त्याच्याबद्दल ऐकलं असेल. तर असे हजारो लोक आता इंग्लंडमध्ये घुसायला लागले. ब्रेक्झिट जोपर्यंत झालेलं नव्हतं तेव्हा हे लोक एकदा युरोपमध्ये घुसले की त्यांना इंग्लंडमध्ये घुसायला काही चिंता नसायची. युरोपचं एकदा त्यांना नागरिकत्व किंवा इमिग्रेशन असं मिळालं की ते कुठेही जाऊ शकायचे. मग ते इंग्लंडमध्ये यायचे. त्याचा इंग्लंडला त्रास व्हायला लागला, कारण हे लोक आले की हे अनस्किल्ड लोक असल्यामुळे, म्हणजे यांच्याकडे कौशल्य फारशी नसल्यामुळे हे कुठली तरी रस्त्यावरची कामं किंवा कुरिअर जॉब वगैरे अशी करायचे. तर ब्रिटनमधले जे अनस्किल्ड लोक आहेत त्यांच्या नोकऱ्या यांनी खायला सुरुवात केली. सेमी स्किल्ड आले, त्यांनी ब्रिटनच्या लोकांच्या नोकऱ्या खायला सुरुवात केली. त्यामुळे ब्रिटिश जनतेमध्ये रोष होता आणि त्यांनी ब्रेक्झिटला मत दिलं की आम्हाला ब्रेक्झिट हवं आहे. आणि ते झाल्यानंतर या लोकांचा राजरोस युरोपमध्ये येण्याचा मार्ग बंद झाला. मग आता काय आहे की युरोपमध्ये नाही, इंग्लंडमध्ये. आता युरोपमध्ये ते घुसले तर तिथून ते बोटींनी, लहान बोटींनी इंग्लंडची जी इंग्लंड आणि युरोपच्या मध्ये जी खाडी आहे, ज्याला ब्रिटिश खाडी, ब्रिटिश चॅनल म्हणतात, तर ते चॅनल ओलांडून ते येतात. ती अगदी लहान भाग त्याचा जिथे आहे डोव्हरच्या पाशी, ती फक्त चौतीस किलोमीटर रुंद आहे, म्हणजे मुंबई अलिबागच्या दुप्पट अंतर. हे अंतर काही फारसं नाही आहे. त्यामुळे लहान लहान बोटीत घालून यांना गुप्तपणे इंग्लंडच्या किनाऱ्यावर सोडून दिलं जातं. आणि हे एकदा ठेप ठेपले किनाऱ्यावर की british police त्यांची धरपकड करतात. आणि पोलिसांनी त्यांची धरपकड केल्यानंतर त्यांचं काय करायचं, तर त्यांना वेगळ्या वेगळ्या हॉटेलमध्ये ठेवायला लागतं. कारण U N H C आरनी असं सांगितलेलं आहे, तुमच्याकडे असे जर कोणी शरणार्थी आले तर त्यांची अमुक अमुक गोष्टींची नीट काळजी तुम्ही घ्यायलाच हवी, तुम्हाला ते हवे असोत किंवा नकोत. नंतर तुम्ही त्यांचं काय करायचं, त्यांचा त्यांच्यावरती कारवाई करायची. समजा ते इलिगली आले तर त्यांच्या मायदेशात त्यांना परत पाठवायचं. असे वेरियस मार्ग असतात, हे सगळं करायला लागतं. परंतु हे होईस्तवर त्यांना जेवायला घालायला लागतं. आणि ते जेवायला घालणं म्हणजे घरातलं शिळं अन्न देऊन चालत नाही, कारण U N H C R वरती बसले दांडू घेऊन की त्यांना तुम्ही इतकं इतके कॅलरी खायला घालता की नाही, त्यांच्या मुलांची व्यवस्था बघता की नाही, त्यांना मेडिकल देता की नाही. अहो, इंग्लंड हा देश सध्या महागाईने त्रस्त झाला आहे. त्या युक्रेनच्या लढाईमुळे त्यांना स्वस्त तेल आणि गॅस मिळण्याचे मार्ग बंद झालेले आहेत, त्यामुळे गॅसचं बिल वाढलेलं आहे. मध्ये मी एक व्हिडिओ केला होता की काही इंग्लंडच्या मध्यमवर्गीय किंवा लोअर मिडल क्लासच्या लोकांपुढे गॅस आणून घर तापड गरम ठेवायचं का अन्न आणून पोट गरम ठेवायचं, असे प्रश्न उत्पन्न झालेत, कारण पैसे महागाई खूप वाढली आहे तिथे. त्यात हे नको असलेले अतिथी कोणालाच नको आहेत. मग एकोणीस दोन हजार बावीसमध्ये boris johnson पंतप्रधान असताना त्यांनी एक अभिनव कल्पना काढली. ते म्हणले आपल्याकडे हे आले, यांना उचलून आपण दुसरीकडे कुठेतरी पाठवून देऊया. आणि त्यांनी निवड केली आफ्रिकेतल्या, मध्य आफ्रिकेत एक देश आहे, बारकासा देश आहे, Rwanda त्या देशाचं नाव. त्या देशाची राजधानी किगाली आहे. आणि त्या देशामध्ये दोन आफ्रिकन जमाती जास्ती करून राहतात, तुत्सी आणि हुतू. त्या दोन वेगळ्या वेगळ्या जमाती आहेत आणि मोठी त्यांची संख्या आहे दोन्ही जमातींची. आणि त्यांच्यात त्या जमातींमध्ये भांडणंही चालू असतात. त्या आदिवासी जमाती आहेत, त्यांचा धर्माचा काही संबंध नाही. आणि ते जरी असलं तरी रवांडा म्हणजे मी स्वतः जेव्हा आफ्रिकेत होतो, मी केनियामध्ये तीन वर्ष होतो स्वतः, तर त्या काळापासून रवांडा हा एक चांगला देश समजला जातो. तिथे फ्रेंच भाषा जरा जास्ती करून बोलली जाते आणि त्यांची इकॉनॉमी आजसुद्धा चांगली आहे. त्यांच्याकडे व्हेरियस टेक्निकल स्किल्स आहेत. नंतर मत्स्य उत्पादन खूप आहे, कारण त्यांचा एका बाजूला लेक व्हिक्टोरिया आहे. लेक व्हिक्टोरियामध्ये प्रचंड प्रमाणावर गोड्या पाण्यात पाण्यातले मासे, तिलापिया वगैरे असे असतात, ते त्यांचं उत्पादन आहे. म्हणजे देश खाऊन पिऊन सुखी आहे. इंग्लंडच्या पंतप्रधानांनी त्या देशाशी एक करार केला की ही जर नको असलेले पाहुणे आम्ही तुमच्याकडे आणून सोडले आणि त्यांच्याबद्दल पैसे दिले तर चालेल काय? तर ते म्हणले ठीक आहे चालेल. तसा लहान देश आहे, फार मोठा नाही. म्हणजे किती मोठा देश आहे तर दिल्लीचा जो नॅशनल कॅपिटल रिजन आहे त्याच्या अर्धा, म्हणजे देश म्हणून काही फार मोठा नाही आहे आणि साधारण एक कोटीच्या वर थोडी त्यांची लोकसंख्या आहे. तरीसुद्धा आफ्रिकेतल्या देशांच्या मानाने तिथे लोकांची गर्दी खूप आहे, पण राहणीमान चांगलं आहे. तर त्यांना असं तो पॉल केगामी म्हणला की ठीक आहे, तुम्ही आम्हाला त्यांचे जर खर्च दिला त्यांच्याकरता तर आम्ही त्यांना सामावून घेऊ. आता हे दोन हजार बावीसच्या एप्रिलमध्ये झालं. पण ब्रिटन आपल्याकडे जसं सुप्रीम कोर्ट आहे आणि सगळ्यामध्ये नाक घालायची काही काही कोर्टातल्या जस्टिसना सवय असते, तसं या प्रकारात सुद्धा ब्रिटनमध्ये झालं. बरं, ब्रिटनमध्ये लिखित घटना नाही आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्टाचे अधिकार काही असले तरी संसदेचा अधिकार सुप्रीम कोर्टाच्या वरचा आहे बरं का, संसद सार्वभौम आहे. पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की असं तुम्हाला पाठवता येणार नाही, कारण रवण रवांडा हा काही सेफ देश नाही आहे. म्हणजे हे आले कोण तर अन अनवॉन्टेड पाहुणे, पण त्यांना पाठवायचं कुठे त्याच्याबद्दलही U N S C आरची काही मतं आहेत. पण त्याच्याबद्दल ब्रिटिशच्या सुप्रीम कोर्टाची त्यांचा तेव्हाचा प्रमुख जो रॉबर्ट रीड होता त्यांनी सांगितलं की तुम्हाला असं त्यांना पाठवता येणार नाही, तुम्ही भलेही करार केला असेल, कारण हे जे शरणार्थी आहेत यांना उत्तम आणि सुरक्षित देश देणं ही आता आपली जबाबदारी आहे. एकदा ते आपल्या किनाऱ्यावर आले की म्हणून ही आपली जबाबदारी आहे. असा प्रकार असतो. ब्रिटन काय किंवा युरोपमधले इतर देश काय, दुसऱ्या महायुद्धानंतर त्यांना एक प्रकारच्या पश्चात्तापाने ग्रासलं की आपण फार माणसं मारली तर आपण लोकांचं भलं केलं पाहिजे, आणि लेफ्टिस्ट आणि लिबरल लोकांनी त्यांचा ताबा घेतला. जसं आपल्याकडे होतं ना, सगळे संरक्षण, सगळ्या इलिगल इमिग्रेशनला संरक्षण द्यायला हे असंख्य प्रशांत भूषण टाईपची माणसं जी पुढे येतात, तशी ब्रिटनमध्येही खूप आहेत. तर त्यांनी सांगितलं यांची काळजी घेतली पाहिजे. अहो, कोट्यावधी पाऊंड यांच्यावरती खर्च करायला लागतात, ह्यांना असं काळजीपूर्वक यांना नीट ठेवायचं वगैरे. तर यांनी सांगितलं रवांडा हा सेफ नाही आहे देश, म्हणून रवांडा तुम्हाला यांना पाठवता येणार नाही. आता बावीसमध्ये ही घटना झाली. मग ऋषी सुनाक राज्यावरती आले. मध्ये आणखीन एक दोन पंतप्रधान झाले होते आपल्याला माहिती आहे. पण ऋषी सुनाक राज्यावरती आल्यानंतर त्यांनी एक डोकं चालवलं. त्यांनी म्हणलं की संसदेने जर कायदा केला की रवांडा हा सेफच देश आहे, तर ते सुप्रीम कोर्टाचं जजमेंट, ब्रिटनचं सुप्रीम कोर्टाचं जजमेंट त्याला काही अर्थ उरत नाही. आणि तसा कायदा परवाच संसदेत पास झाला. त्या कायद्याचं नाव आहे safety of Rwanda asylum and असायलम अँड इमिग्रंट्स या कायद्याचं नाव आहे. म्हणजे कायद्यात त्यांनी सांगितलं कायदेशीररित्या रवांडा हा एकदम सुरक्षित देश आहे. आता कायदाच केल्यानंतर सुप्रीम कोर्टाला काही बोलता येत नाही, त्यामुळे आता आम्ही यांना पाठवू. आणि साधारण तुम्हाला सांगतो, प्रत्येक रिफ्युजीला उचलून तिथे पाठवलं, पाठवण्याचा खर्च काहीच नाही आहे तुलनेने, दीड लाख पाऊंड रवांडाला ते देणार आहेत. प्रचंड खर्च आहे, पण तरी त्यांनी कॅल्क्युलेट केलं, आज मितीला ब्रिटनमध्ये पंचेचाळीस हजार रेफ्युजीज असे लहान लहान बोटींना येऊन घुसतायत, तर ह्या सगळ्यांवरती जर त्यांना ठेवायचा खर्च केला तर तो प्रचंड जास्त होतो. त्या मनाने हा खर्च परवडला, त्यांना उचलायचं, रवांडात सोडून द्यायचं. त्यांना अर्थातच ते मंजूर नाहीये, ते म्हणले आम्हाला नाही द्यायचं, आम्ही ब्रिटनमध्ये यायला आलो, रवांडात यायला आलो नाही. परंतु तुम्हाला बोलवलं होतं का कोणी? तुम्ही जबरदस्ती घुसलेला आहात, तेव्हा तुमचं काही याच्यात आम्ही ऐकून घेणार नाही, आम्ही उचलून त्यांना पाठवणार. आणि आता तर ऋषी सुनाकने असं सांगितलंय की आम्ही कायदा आता हा असा झालेला आहे, आता सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटची आम्हाला भीती नाही आहे, आम्ही आता यांना नक्कीच पाठवणार, येत्या दहा आठवड्यामध्ये आम्ही यांची पाठवणी सुरू करणार आणि हे सगळे नको असलेले पाहुणे उचलून त्यांना रवांडामध्ये नेऊन टाकणार. बरं, रवांडाचा माणूस म्हणला की ठीक आहे, रवांडाचा प्रेसिडेंट म्हणला पैसे द्या आधी आणि मग पाठवा. आता सुप्रीम कोर्टाने रवांडा सेफ का नाही सांगितलं माहिती आहे का तुम्हाला? एकोणीसशे चौऱ्याण्णव साली रवांडामध्ये प्रचंड मोठं हत्याकांड झालेलं आहे. तुम्हाला सांगितलं ना, दोन जाती असतात तिथे आहेत, दोन ट्राईब्स, जाती म्हणजे टोळी, हुतू आणि तुत्सी, त्यांनी एकमेकांविरुद्ध लढाई आरंभली. आणि साधारण असं सांगितलं जातं की एका शंभर दिवसामध्ये दहा लाख लोकांना मारलं, मारलं म्हणजे खतम केलं. मी चौऱ्याण्णव सालीची घटना नंतर केनियातले लोक मला सांगायचे की व्हिक्टोरिया सरोवरात जो तिलापिया मासा आहे ते असे प्रचंड मोठे मासे यायला लागले, म्हणजे त्यांचे आकार असे प्रचंड मोठे झाले होते. गोड्या पाण्यातला मासा आहे तो, मला वाटतं गोड्या पाण्यातले जे रोहू किंवा हिल्सा असतात ना त्या टाईपचा तो मासा आहे. आणि ते माशांना खप त्यांचा वाढला, त्यांचं वजन वाढलं, मग कळलं हे दहा लाख मारलेली लोकं त्यांनी लोक व्हिक्टोरियात फेकून दिली होती, ती खाऊन खाऊन हे मासे गब्बर झाले होते. म्हणजे रवांडा हा सेफ देश नाही, कारण तिथे असे मारतात. तर त्याच्यावरतीच ब्रिटनने सांगितलं की ती तेव्हाची गोष्ट झाली, संसदेने सांगितलं आणि आता एकदम सेफ आहे, सुरक्षित देश झालेला आहे. मला त्याबद्दल खात्री नाही आहे, परंतु आपल्याला नको असलेले पाहुणे आले की त्यांना जायला पाठवण्याची जी जागा आहे ती पण सेफ हवी वगैरे असा विचार करणारी लेफ्टिस्ट वावदूक लोकं ब्रिटनमध्येही खूप आहेत. आपल्या सुदैवाने ब्रिटनमध्ये खूप आहेत. इथनं सुद्धा ही सगळी बरखा दत्त टाईपची माणसं ब्रिटनमध्ये नेऊन सोडून द्यावी, शबाना आझमी, बरखा दत्त सगळी यांची बाजू घेणारे लोकं असतात ना, उचलून ब्रिटनमध्ये न्यावी. बरं, हे कुठले लोक आहेत हे इमिग्रंट्स? तर अल्बेनिया नावाचा एक अत्यंत थर्ड रेट देश युरोपमध्ये आहे. काही तिथे उत्पन्न नाही आहे देशाला आणि माणसं माणसांचे जीवनमान अगदी खालच्या दर्जाचं आहे. तर त्या अल्बेनियामधनं माणसं येतात सर्वात जास्ती, त्यांच्या खालोखाल अफगाण लोकं येतात, त्यांच्या खालोखाल भारतीय येतात आणि असे सगळीकडनं ज्या लोकांना आपल्या देशामध्ये चांगली राहणी मिळत नाही ते सगळे ब्रिटनमध्ये जायला म्हणतात. आणि ब्रिटन काय म्हणतो, तुम्हाला उचलून आम्ही रवांडात टाकू. आता या शरणार्थींचं म्हणणं आहे की रवांडात जायचं असेल तर आम्ही रवांडातच गेलो असतो ना, आम्हाला ब्रिटनमध्ये यायचं होतं. त्याच्यावर ब्रिटनचं म्हणणं असं, आम्ही तुम्हाला आमंत्रण दिलं होतं का, आमच्याकडे जागा नाही आहे, तेव्हा तुम्हाला जाण्याचा खर्चही आम्ही करू, तुम्ही तिथे राहाल त्याबद्दल आम्ही रवांडाच्या सरकारला पैसे देऊ. प्रश्न इथे असा होतो, रवांडा सरकार पैसे घेईल पण त्यानंतर यांची सुरक्षा करेलच त्याची नाही. त्यांना अनुभव आहे हो, शंभर दिवसामध्ये दहा लाख लोक मारण्याचा त्यांना अनुभव आहे. ही किती जाणार, पन्नास हजार लोक जातील. पन्नास हजार लोकांची त्यांना ठरवलं तर चटणी उडवायला फार वेळ लागायचा नाही. लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. आणि ती भीती या पन्नास हजार लोकांना सुद्धा आहे. त्यामुळे परिस्थिती काय वळण घेते याच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे, कारण सगळ्याच देशात हा प्रॉब्लेम आहे. ज्या ज्या देशात राहणीमान चांगलं आहे, अमेरिकेत घ्या ना, अमेरिकेत मेक्सिकोत तर प्रचंड प्रमाणावर सध्या इलिगल इमिग्रेशन चालू आहे. मध्ये तर त्यांनी एक न्याययात्रा काढली होती, आपल्या इथे न्याययात्रा झाली ना तशा, की मेक्सिकोतनं लोकांनी चालत चालत यायचं आणि अमेरिकेत घुसायचं. अमेरिकेच्या बॉर्डर गार्ड्सनी बंदुका रोखल्या तर आम्ही मरायला तयार होत वगैरे. त्या देशांमध्ये असं मरायला तयार होत सांगणं सोपं असतं, कारण पोलीस काही तुम्हाला जीव मारणार नसतात, असू दे. पण असा हा प्रॉब्लेम सगळ्या देशात आहे. उद्या रवांडासारख्या देशांनी ठरवलं की आमचा पैसे मिळवण्याचा मार्ग म्हणजे हे इमिग्रंट्स आणायचे, वर्षभर त्यांना कामाला लावायचं आणि कामं सगळी जी आम्हाला करायची नाही ती सगळी कामं या इमिग्रंट्सना द्यायची. नाही केली त्यांनी तर त्यांना इतका त्रास द्यायचा की आयदर ते स्वतः पळून जातील किंवा मरूनच जातील. हा एक नवीन मानवतेचा व्यापार सुरू होण्याची शक्यता आहे. बरं, याच्यातल्या मुलीबाळी ज्या असतील त्यांना धंद्याला लावता येतं. हा सगळा <clears throat> झालेला प्रकार आहे. हं, ब्रिटनमध्ये सुद्धा ही लोकं येतात, त्यांचं पुढे काय होतं ते साधारण याच गतीने चालतं. मला एक कल्पना मनात आली की काही दिवसांपूर्वी बातमी आली होती, दोन वर्षांपूर्वी, की लंडनच्या सगळ्या गटारी तुंबल्या होत्या, कारण प्रचंड थंडी पडली आणि यांच्या खाण्यामध्ये चरबीचं प्रमाण जास्त असतं, तर ती चरबी थंडीने गोठली आणि लंडनचे सगळं ड्रेनेज तुंबलं होतं आणि ते काढायला माणसांना उतरून ड्रिल वापरून ते सगळं फोडायला लागलं. तर ही एवढी जी सगळी रेफ्युजी येतात यांना असं काम का देत नाहीत की हे काम करा तुम्ही तर खायला मिळेल, नाही केलं तर जायला मिळेल, कुठे जायला मिळेल तर रवांडाला. मी तर ऋषी सुनाकला आणखीन एक आयडिया सुचवतो की ट्रॅव्हल एजन्सीला एक काम द्यायचं की ज्या लोकांना ब्रिटनमध्ये यायचं आहे त्यांना त्यांच्या देशातच रवांडाचं वन वे तिकीट द्यायचं की तुम्ही इकडे येऊच नका, इथे येऊन रवांडात जाण्यापेक्षा तुमच्या देशातनं रवांडाचं तिकीट आम्ही तुम्हाला काढून देऊ. हा एक विनोद झाला. परंतु ही लोकं ज्या देशातनं येतात ते देश स्वतःच्या नागरिकांना कसं वागवतात याच्याबद्दल कोणी शब्द काढत नाही. ही येतात त्याचं कारण यांना नीट वागवलं जात नाही. कुठे धार्मिक असतं, कुठे जातीगत असतं, कुठे आर्थिक असतं, पण या लोकांचं शोषण होत असतं म्हणूनही पळून येतात. पण याचं शोषण करणारे जे देश आहेत त्यांना कुठलीच शिक्षा नाही. हे पळून इंग्लंडमध्ये आले तर इंग्लंडनी त्यांना जेवू खाऊ घालायचं. असे विचित्र कायदे कानून आहेत. सुदैवानी भारताने त्या U N S C आरच्या कन्व्हेन्शनवर सही केलेली नाही आहे. आपण सही केली नाही कारण ज्या वेळात U N S C आरचा प्रमुख aghakhan होता, एकाहत्तरची गोष्ट आहे, त्या आगा खाननी बांगलादेशचा जो नरसंहार झाला त्या नरसंहाराबद्दल पाकिस्तानला दोषी पण ठरवलं नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याकडे जी जवळजवळ एक कोटी निर्वासित बांगलादेशातून आले होते ते आपल्याला पोसावे लागले. U N S C आरने तेव्हा काही केलं नाही. तेव्हापासून भारताने त्यांच्या कन्व्हेन्शनवरती सही केलेली नाही आहे. त्यामुळे आपल्याकडे जर कोणी आले तर त्यांचा कान धरून त्यांना टाकून देणं आपल्याला सहज शक्य आहे. आपणही कदाचित रवांडाशी एक डील करू की आमच्या इकडनं घेऊन जा माणसं, तुम्हाला कामाला माणसं पाहिजेत ना, खूप आहेत आमच्याकडे, रोहिंगे आहेत, अमुक आहेत. खरं म्हणजे त्यांना त्यांच्या देशात परत पाठवलं जातं. आता रवांडात उतरल्यानंतर सुद्धा या माणसांचं काय होतं याबद्दल खात्री नाही आहे बरं का. क- कदाचित रवांडाचे लोक म्हणतील हा मनुष्य आम्ही मागवला होता पण हा अगदी बेकार आहे, हा गुंड आहे, यांनी रोहिंग्या आले त्या रोहिंग्यांनी बलात्कार केलेत, खून केलेत, लुटालूट केली, यांना आमच्या देशात नको, किंवा आमच्या देशात आले तर आम्ही त्यांना व्हिक्टोरिया सरोवरात पोहायला सोडून देऊ, मग तिलापिया मासे तरी गळगट्ट होतील आणि त्याचे आम्हाला जास्ती पैसे मिळतील. असा हा प्रकार सध्या जगात चालू आहे. लक्षात ठेवा, एक फार सुंदर पुस्तक आहे या विषयावर, त्याचं नाव आहे the liquid state. त्यांचं म्हणणं असं आहे की काही दिवसांनी हे शरणार्थीच सरकार चालवणार आहे. जसं आपल्याला पाहायला मिळतंय, भारतामध्ये काही प्रमाणात झालेलं आहे, युरोपमध्ये अनेक ठिकाणी झालेलं आहे. शरणार्थी जास्तीत जास्त शक्तिशाली होत चाललेले आहेत, कारण त्यांना एकदा व्होट देण्याचा अधिकार मिळाला की ते व्होटिंग. सध्या तुम्हाला माहिती आहे स्कॉटलंड हा जो इंग्लंडचा उत्तरेचा प्रांत आहे त्याचा मुख्यमंत्री भारतीय नाही, पाकिस्तानी पाकिस्तानी मुस्लिम आहे, हमजा युसुफ त्याचं नाव आहे. आताच त्याच्यावरती अविश्वासाचा खटला दाख अविश्वासाचा ठराव येतोय. लंडनचा मेयर सादिक अली हा पाकिस्तानी मुस्लिम आहे. म्हणजे या लोकांनी त्या त्या देशातल्या पॉलिटिकल सिस्टीमवरतीही कब्जा मिळवण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. तेव्हा सावध राहा. आपल्या इथे जर कोणी आले तर त्यांना रवांडात पाठवा, नाही तर आणि कुठेतरी पाठवा. आणि त्यांच्या पाठवण्याचा खर्चही आपण करण्याची गरज नाही, कारण आपण U N S C आरवरती सही केलेली नाही आहे. ज्यांनी इंग्लंडसारख्या देशांनी सही केली आहे ते भोगत त्याचं फळं, आपण ती भोगायची काही कारण नाही आहे. हा एक ज्वलंत प्रश्न सध्या जगात सगळीकडे आहे रेफ्युजीजचा. इंग्लंडच्या आधी डेन्मार्कनी पण रवांडाशी ऑलरेडी मेमो ऑफ अंडरस्टँडिंग करून ठेवलं आहे. आमच्या इथे लोक आले तर आम्ही त्यांना तुमच्याकडे पाठवू. पॉल कगामे हा मोठा मोठा धैर्यवान मनुष्य दिसतोय की कोणालाही पाठवा. कदाचित त्याला माहिती आहे की आम्ही आमच्याच देशातली हुतू आणि तुत्सी जातींनी एकमेकांचे खून केले, हे तर बाहेरचे आहेत, यांना संपवायला कितीसा वेळ लागणार. बघूया काय होतं ते. असो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स आम्हाला आपल्या येऊ देत आणि बेल आयकॉन जर अजून प्रेस नसलं केलं तर ते जरूर प्रेस करा, म्हणजे तुम तुम्हाला आमचे व्हिडिओ झाले की तत्क्षणी त्याची बातमी मिळेल. जय महाराष्ट्र, जय हिंद आणि नमस्कार आणि धन्यवाद.